मंडळी, सध्या जिकडं तिकडं फक्त आणि फक्त दोन हजार चोवीसच्या आगामी लोकसभा निवडणुकीची चर्चा कानी पडते. महायुती असो वा महाविकास आघाडी, जागा वाटपावरून सुरू असलेली रस्सीखेच, नाराजीचा सूर, त्यातून घडू शकतील अशा संभाव्य बंडखोरीच्या बातम्या राजकीय जाणकारांकडून रंगवून सांगितल्या जात आहेत. अशातच आता सातारा लोकसभेच्या जागेची देखील चांगली चर्चा भरायला आली आहे. साताऱ्याचे छत्रपती उदयनराजे भोसले हे स्थानिक राजकारणाच्या केंद्रस्थानी आलेत. एका बाजूला राजेंनी भाजपकडून लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचा दावा केलेला असताना दुसऱ्या बाजूला मात्र आता महायुतीकडून त्यांचं तिकीट कापलं जाणार अशा चर्चा पिकू लागल्या. त्याचं कारण म्हणजे महायुतीत अजितदादांची झालेली एंट्री आणि त्यानंतर राष्ट्रवादीचा पारंपरिक बालेकिल्ला म्हणून त्यांनी केलेला साताऱ्याच्या जागेवरील क्लेम. तसं ऐनवेळी उदयनराजे थेट अजितदादा गटाकडून लढतील असंही बोललं जात आहे, पण त्यांच्यातील संघर्षाचा इतिहास पाहता ती शक्यता वास्तवात येणार का हे मोठं प्रश्नचिन्ह आहे. पण राजकारणात कुणीही कुणाचा परमनंट शत्रू नसतो हे देखील विसरून चालणार नाही. कदाचित म्हणूनच sharad pawar नेहमीच त्यांच्या विरोधकांसाठीही त्यांची दारं उघडी ठेवू शकतात असं बोललं जात आहे. पण त्यामुळं भाजपकडून संधी मिळाली नाही तर आगामी काळात राजे दोन्ही राष्ट्रवादीच्या गटांपैकी कोणत्या तरी एका गटाच्या चिन्हावरून साताऱ्याची निवडणूक लढवू शकतात असं म्हटलं जातंय. नेमक्या काय हालचाली घडायला लागल्यात साताऱ्यात, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, तुम्हाला माहिती आहे सध्या साताऱ्याच्या जागेचा तिढा मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. महाविकास आघाडीकडून तुर्तास चित्र क्लिअर आहे की राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून साताऱ्याची जागा लढवली जाईल. विनिंग सीट असल्यामुळं विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील हेच sharad pawar गटाचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित झालंय. पण खासदार श्रीनिवास पाटलांचं वयोमान पाहता त्यांचे पुत्र सारंग पाटील यांच्या नावाचीही sharad pawar गटाकडून चाचपणी सुरू असल्याचं कळतंय. आता हे झालं महाविकास आघाडीचं, पण महायुतीत मात्र सगळी गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. भाजपकडून छत्रपती उदयनराजे भोसले, शिंदे गटाकडून पुरुषोत्तम जाधव तर अजितदादा गटाकडून आमदार मकरंद पाटील यांचे बंधू नितीन काका पाटील यांनी साताऱ्याच्या जागेवर क्लेम केलाय. सध्या तिन्ही पक्ष एकत्र सत्तेत असल्यानं उदयनराजेंची मोठी कोंडी झाली आहे. याआधी फक्त उदयनराजे आणि श्रीनिवास पाटील यांच्यातच मुख्य लढत होईल असं बोललं जात होतं, पण अजितदादांच्या आग्रही भूमिकेमुळं साताऱ्यातला जागा वाटपाचा तिढा अधिकच वाढलाय. विनिंग सीट असल्यानं अजितदादा रायगड, बारामती, शिरूर आणि साताऱ्याची जागा सोडायला तयार नाहीयेत. मागच्या काही काळात devendra fadnavis साताऱ्यात विकास कामांच्या उद्घाटनासाठी आले होते, पण फडणवीसांकडून थेटपणे उदयनराजे यांच्या उमेदवारीचे संकेत देण्यात आले नाहीत. तेव्हापासून राजेंच्या समर्थकांमध्ये नाराजीचा सूर उमटलेला आहे. त्यानंतर उदयनराजे यांची नेमकी भूमिका काय असणार याबद्दल अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. मागं जरांगे पाटलांच्या आंदोलनस्थळी sharad pawar आणि उदयनराजे यांनी एकत्रित हजेरी लावली तेव्हा sharad pawar यांनी राजेंचं तोंड भरून कौतुक केलं होतं. जेव्हा सर्वसामान्यांना गरज पडते तेव्हा राजे त्यांचं राजेपण सोडून जनतेसाठी रस्त्यावर उतरतात. रोखठोक भूमिका घ्यायलाही राजे मागं पुढं पाहत नाहीत.
असं पवार म्हणाले. sharad पवारांच्या कौतुकानंतर उदयनराजे आणि sharad pawar यांच्या जवळीक वाढू लागले आणि येत्या काळात सातारकरांना नवीन राजकीय समीकरणं पाहायला मिळू शकतं अशा चर्चा साताऱ्यात रंगल्या होत्या. त्यावर आता राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, उदयनराजे भोसले हे घड्याळ या चिन्हावरून निवडणूक लढायला तयार असतील तर वेगळी स्थिती निर्माण होऊ शकते, मात्र आगामी काही दिवसात ते भाजपाकडून निवडणूक लढवतील की ajit pawar गटाकडून हे स्पष्ट होईल. मात्र आमच्या अनुभवानुसार उदयनराजे हे घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवणार नाहीत. त्यामुळे साताऱ्यात राष्ट्रवादी sharad pawar गट विरुद्ध भाजपा अशीच लढत होण्याची शक्यता आहे असं रोहित पवार म्हणाले. तर उदयनराजेंनी सुद्धा मी भाजपाकडूनच निवडणूक लढवणार आहे असं वेळोवेळी स्पष्ट केलंय. ते म्हणाले आहेत, लोकसभा निवडणुकीत निवडणूक लढण्याची प्रत्येकाची इच्छा असते, त्याला मी अपवाद नाही. पक्षानं तिकीट दिल्यास मी पण उभा राहीन. सर्वांच्या नसानसात शिवाजी महाराज आहेत. महाराजांचे जे विचार होते त्याच विचारावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज देशात काम करत आहेत. लोककल्याणाचा विचार महाराजांचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम सर्वांनी केलं पाहिजे असं उदयनराजे म्हणाले. पण प्रश्न पुन्हा तोच आहे, सातारची जागा भाजपला मिळेल का? कारण अजितदादा कोणत्याही परिस्थितीत साताऱ्याची जागा सोडणार नाहीत असं दिसतंय. सध्या रामराजे यांच्यापासून नितीन काका पाटील हे अजितदादा गटाकडून साताऱ्यासाठी इच्छुक आहेत. मग अशा वेळी स्वतः उदयनराजेच अजितदादांशी असलेले मतभेद विसरून राष्ट्रवादी पक्षाची वाट धरणार का, हा चर्चेचा मुद्दा आहे. मंडळी, मागं दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला उदयनराजे राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढले होते. तिन्ही वेळेला ते भरघोस मतांनी निवडून सुद्धा आले होते. पण मे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर सप्टेंबर दोन हजार एकोणीस मध्ये उदयनराजे फडणवीसांच्या संपर्कात आले आणि त्यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकून भाजपचं कमळ हाती घेतलं. त्यानंतर साताऱ्यात पोटनिवडणूक लागली आणि sharad pawar यांनी तेव्हा त्यांचे मित्र श्रीनिवास पाटील यांना पोटनिवडणुकीत उभं केलं. त्यावेळी पाटलांच्या प्रचार सभेत पावसात केलेलं पवारांचं भाषण चांगलंच गाजलं. पवार म्हणाले होते, लोकसभा उमेदवार निवडीमध्ये माझ्याकडून चूक झाली हे मी जाहीरपणे मान्य करतो, पण मला आनंद आहे की ती चूक सुधारण्यासाठी साताऱ्याच्या घराघरातील तरुण वडीलधारे एकवीस तारखेची वाट पाहत आहेत आणि या दिवशी ते श्रीनिवास पाटलांना विजयी करतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्वागतासाठी वरुण राजानेही आपल्याला आशीर्वाद दिले आहेत. त्यांच्या आशीर्वादाने हा सातारा जिल्हा महाराष्ट्रात चमत्कार करणार आहे. पवारांच्या त्या भाषणानं राजेंचा पोट निवडणुकीत घात झाला. त्यांनी म्हटल्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यानं चमत्कार केला आणि त्या निवडणुकीत श्रीनिवास पाटील यांनी उदयनराजेंचा पराभव केला. त्यानंतर भाजपानं उदयनराजे यांना राज्यसभेवर घेतलं होतं, पण आता उदयनराजेंना लोकसभेचे वेध लागले आहेत.
पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? येत्या काळात महायुतीतील वाढता तिढा पाहता उदयनराजे अजितदादा गटाकडून लोकसभा लढतील की थेट sharad pawar गटाची वाट चोकळतील? भाजप राजेंची नाराजी कशी दूर करेल? कोण होईल साताऱ्याचा पुढील खासदार? श्रीनिवास पाटील, छत्रपती उदयनराजे भोसले, पुरुषोत्तम जाधव की मग नितीन काका पाटील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.